प्रशासनाने घेतले प्रशांत कोरडे यांच्या उपोषणाची दखल किनवट नगरपालिकेमध्ये एका नर्सिंग गृहनिर्माण संस्थेचे खोटे दस्तावेज तयार करून जमीन हडपण्याचा प्रयत्न केला होता त्याची तक्रार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख प्रशांत कोरडे यांनी जिल्हा निबंधक यांच्याकडे केली होती त्या तक्रारीची दखल घेत जिल्हा उपनिबंधक कार्यालयाचे समिती स्थापन करून उपनिबंधक कार्यालयाचे अधिकारी अशोक भिलारे यांनी चौकशी करण्याचे लेखी आश्वासन दिले आहे त्यामुळे प्रशांत कोरडे यांचे येत्या दोन तारखेपासून आमरण उपोषण होते ते उपोषण स्थगित करण्यात आले आहे तरी प्रशासनाने लवकरात लवकर समिती स्थापन करून योग्य ती कारवाई करावी अन्यथा यापुढे देखील आमरण उपोषण करण्याचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहरप्रमुख प्रशांत कोरडे यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे येथील गृहनिर्माण नर्सिंग गृहनिर्माण सोसायटी यांनी गोग स्थापन करून हिनवटीतील नाही का जमीन हडप करण्याचा प्रयत्न व हडप बेका कायदेशीर कब्जा करून आहे त्या संदर्भात आम्ही जिल्हा उपनिबंधक साहेब बिल्लारे साहेब यांना नाही का निवेदन दिले दिले होते की जर या अनुषंगाने जर चौकशी अहवाल सा चौकशी न झाल्यास माझं दोन ऑक्टोंबर रोजी अमर उपोषण आपल्या कार्यालयासमोर राहील पण त्या संदर्भामध्ये जिल्हा उपनब निबंधक साहेबांनी बिल्लारे साहेबांनी याची नाही का चांगल्या प्रकारे दखल घेऊन या संदर्भात एक चौकशी स्थापन करून चौकशी स्थापन करून आठ दिवसाच्या आज या प्रकरणामध्ये योग्य ते अहवाल नाही का तुमच्याकडे सादर करण्यात येईल व या संदर्भात कोणतीही दीर्घ तिरंगा येऊ दुसराही करण्यात येणार नाही जे नाही का यामध्ये शाळेत सत्यता जे जे सत्यता आहे ती सत्यता समोर आणून तुम्हाला नाही का न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करू असे नाही का साहेबांनी आम्हाला आदेशित लेखी आश्वासन दिल्यामुळे मा तुर्तास माझे अमरण उपोषण हे स्थगित केले आहे जर या संदर्भात योग्यरित्या जर न्याय न भेटल्यास येत्या काही दिवसानंतर मी आमरण उपोषणास इथे अजून ब बसायच्या मानसिकतेमध्ये आहे जर याच्यामध्ये जर लवकरात लवकर तात्काळ न्याय न भेटल्यास माझं आमरण उपोषण हे राहील